तर मित्रांनो, जर इथं पाहिलं तुम्ही तर अशा इथं रिबीन लावलेल्या आहेत, तर हेच फॉलो करत जायचं आपल्याला. इथं 40 विरगळी आहेत. विरगळ म्हणजे असं की जेव्हा जुन्या काळी जे शहीद व्हायचे त्यांच्या स्मरणार्थ ह्या बांधल्या जायच्या आणि अशा पूर्ण आहेत. तिथं पाहू शकता तुम्ही असं.
तिकडे पण मंदिर आहे.
येस. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण चाललोय nimgiri आणि hanumantgad या गडाच्या ट्रेकला. हे अहिल्यानगरपासून 124 किलोमीटर अंतरावर इतके आहेत आणि आता सकाळचे 4:30 वाजता आहेत. आपण इथून निघतोय. 2.5 ते 3 तास आपल्याला पोचायला लागतील. त्याचं बेस विलेज आहे खांडीची वाडी. जर तुम्ही गुगल मॅपला टाकलं ना तरी तुम्हाला ते विलेज भेटेल. जरी तुम्ही जो पुण्याहून जुन्नर मार्गे खांडेच्या वाडीला जाऊ शकता किंवा जर तुम्ही खालून malshej ghat कडून आले तर तुम्हाला जो पारगाव फाटा आहे तिकडूनच तुम्हाला खांड्याच्या वाडीकडे जायला रोड आहे. गुगल मॅप टाकलं तर सहज तुम्हाला भेटेल. तर आता पण निघूयात आणि बघू पुढे व्हिडिओमध्ये काय काय होतं. तर मित्रांनो, आत्ता आपण आहोत आळ्या फाट्यामध्ये. करेक्ट 2 तासात आपण इथं आलो. एक 80 ते 78 किलोमीटर आहे अहिल्यानगरपासून. आणि आता चहाचा ब्रेक घेतला आहे. इथून आपल्याला अजून मला वाटतं एक 40 ते 45 किलोमीटर असेल. आपल्याला कल्याण साईडला जायचं. इथून 2 फाटे फुटतात. एक रोड जातो पुण्या साईडला, लेफ्ट घेतलं तर राईटला जातो नाशिकला. आपल्याला जायचं सरळ, चहा घेऊ आणि मग जाऊयात पुढं. तर मित्रांनो, आत्ता आपण आहोत ओतूरच्या पुढं आणि चालू झाला आहे पाऊस, त्यामुळे रेनकोट वगैरे घालावा लागला आहे. आता मे बी या साईडला वातावरण पण असं आहे, मध्ये आता म्हणजे पाऊस येईल थांबल. आता घालून घेऊ कारण आपल्याकडे एक्स्ट्रा काही कपडे नाही आहेत. आता सकाळचे मला वाटतं 8 तरी वाजलेत. आधी नाळे फाट्यापर्यंत काही नव्हतं, पण इथून पुढं बरंचसं दिसतंय असं, मध्येच उघडतं आणि मध्येच पाऊस येतोय.
तर मित्रांनो, आत्ता आपण आहोत खांडेची वाडी ह्या बेस विलेजमध्ये आणि इथंच मागं जर तुम्ही पाहिलं माझ्या तर शाळा, इथंच आपण गाडी वगैरे लावली आहे. आता पाऊस पण चालला आहे, त्यामुळं रेनकोट घालूनच ट्रेक करावं लागेल. पूर्ण धुकं आहे. एक ते सव्वा तास लागेल आपल्याला ट्रेक करायला. बाजूलाच hanumantgad आहे, तो पण आपण करणार आहे. तर निघूयात आता ट्रेकला. आणि आज माझ्यासोबत आला आहे शुभम. तर मित्रांनो, आपण या साईडने ट्रेक करत आलो आहे आणि इथं एक आपल्याला ही विहीर भेटेल. हेच आपण एक टिकमार्क म्हणू शकतो. आणि असंच आपण इकडं या टॉवरच्या साईडनी जायचं आहे. या साईडला nimgiri आणि या साईडला hanumantgad आहे. जाऊयात आता, पाऊस पण येतोय भरपूर. मित्रांनो, इकडं जायला आहे ना भरपूर साऱ्या अशा पायवाटा फुटत आहेत. तर जी मध्ये घळ दिसते ना त्याच गळीत जायचं आहे. हे बघून तुम्ही वाट घ्या, कारण इथं 2-3 वाटा असे आहेत जे तुम्हाला लेफ्ट साईडला पूर्ण खाली उतरवतील आणि इथून पण राईट साईडला पूर्ण खाली उतरवतील. तसं नाही करायचं, आपल्या वरवरतीच जायचं आहे. सो ते पाहून थांबत थांबत चला. असे काही इथं मार्किंग वगैरे पण नाही काही, आम्ही पण मधल्या गळीचा अंदाज घेतच चाललो आहे. तर मित्रांनो, जर इथं पाहिलं तुम्ही तर अशा इथं रिबीन लावलेल्या आहेत, तर हेच फॉलो करत जायचं आपल्याला. आता बऱ्याचशा अशा पायवाटा जसं मी तुम्हाला सांगितलं. तर मित्रांनो, इथं पण आलो आम्ही, तर या साईडला एक वाट चालली आहे आणि इथं एक वाट चालली आहे. तर तिथं रिबीन दिसती रेड कलरची सेम, तर तीच फॉलो करत आता आपण जाऊ. भरपूर ठिकाणी असे आहे जनावरं वगैरे जाऊन वाटा पडतात, त्याच्यामुळं इथं जर पाहिलं हे अशी रिबीन लावलेली आहे, तर हेच फॉलो करून आता आपल्याला जायचं आहे. पूर्ण इथं तसं पाहिलं तर पूर्ण झाडी इथं, काही कळत नाही. वरतून पाऊसही चालू आहे. मेन फक्त गळीत जायचं हे बघून जाऊयात आपण वरती. तर मित्रांनो, आपल्याला जायचं इकडं, पण जर तुम्ही इथं उजव्या बाजूला पाहिलं तर इथं पण आपल्याला एक विरगळ भेटती. इथं एकच आहे आणि अशा भरपूर पुढं पण आहेत या बाजूला. तर इथं पण मला वाटतं मंदिर वगैरे आहे. थांबा एक मिनिट. ओके, तर इथून पण जर पाहिलं ना, मला वाटतं हे हो महादेवाचे पिंड वगैरे पण आहे इथं आणि गणपतीचं मंदिर आहे, म्हणजे ठेवलं आहे, पण हे पण जुनं दिसतंय. आणि या साईडला जर पाहिलं तर इथं आपल्याला अजून विरगळी दिसत आहेत. तर मित्रांनो, थोडं पुढं आल्यावरती परत असं दिसेल, इकडे एक वाट चालली आहे आणि ही आहे, तर आपल्याला इकडंच जायचं आहे. पण या साईडला उजव्या बाजूला इकडं हे आहे तिकडं विरगळी, जसं मी तुम्हाला सांगितलं.
इथं 40 विरगळी आहेत. विरगळ म्हणजे असं की जेव्हा जुन्या काळी जे शहीद व्हायचे त्यांच्या स्मरणार्थ ह्या बांधल्या जायच्या आणि अशा पूर्ण आहेत. तिथं पाहू शकता तुम्ही असं.
तिकडे पण मंदिर आहे.
येस, हे पहा, हे पूर्ण रांगेत आहे मित्रांनो इकडं. तर मित्रांनो या साईडला आहेत विरगळी आणि त्याच्याच एक्झॅक्ट समोर आपल्याला चपेटदान मारुतीचं असं मंदिरसारखं बनवलं आहे. ती मूर्ती पण मारुतीची जी आहे ती जुनी दिसते. तर आपण तीच आता बघूयात, दर्शन पण घेऊ आपण जाऊन. पावसामुळं काही एक तर सुधरत नाही आहे, पण चाललाय प्रयत्न. हे पाहू शकता अशी ही चपेटदान मारुतीची जुनी मूर्ती दिसतीये. आणि हे जे उंच दिसतंय मे बी हे छोटी दीपमाळ असावी. तर मित्रांनो आता आपण जसं आलो तसंच परत मागं चाललोय, कारण त्या साईडने नको जायला. तिथं जसं रिबीन आहे तिथे ह्याच रोडने आपण पुढं जाऊ. तर मित्रांनो आता आपण आलो आहे किल्ल्याचे एकदम जो बेस आहे जिथून प्रॉपर ट्रेक चालू होते. इथं आता पूर्ण आपण जंगल पार केलं आहे, तर तुम्हाला पार्टी वगैरे पण दिसेल, तर ही पण तुम्ही लक्षात ठेवा. इथं किल्ल्याची उंची जशी जी सांगितली समुद्रसपाटीपासून 1108 मीटर इतकी आहे आणि पायथ्यापासून म्हणजे ह्या ठिकाणून 300 मीटर इतकी आहे. इथून आपल्याला बरेचसे गड किल्ले पण दिसतात, पण वातावरण जसं तुम्ही पाहिलं उघडलं तर दिसतील, नाही तर बघूयात. आता जाऊयात ट्रेकला. काशेतच होता फोन. नाही नाही नाही, तिथूनच वर जावं लागेल रे, त्या टप्प्यावरूनच.
कुठून?
मित्रांनो, तिथे टॉवर दिसतंय, तिथून आलो आम्ही. हे पूर्ण जंगल थोडंसं क्रॉस करून तिथं होतं आपण खाली, ते तिथं ती पार्टी वगैरे आहे आणि तिथून एवढं वर आलो आता आत्तापर्यंत. असा काही व्ह्यू दिसतोय. त्या बाजूला तिकडं आपल्याला पिंपळगाव जोगाचं बॅकवॉटरचं पण दिसतंय हे. आणि संपूर्ण पुढं डोंगरावरती असं धुकं आहे, पाऊस पण बारीक बारीक चालू आहे. तर मित्रांनो, आत्ता आम्ही असे एका पॉईंटला येऊन थांबलो आहे, जिथं आम्ही एका असं स्पॉटला जाऊन थांबलो, तिथं आम्हाला वेगळा आवाज आले जरा, त्यामुळे आम्हाला परत मागावं लागलं. पण नंतर कळलं ते माकडांचे आवाज येतो, पण नॉर्मल आवाज नाही, वेगळाच आवाज येतोय. मग थोडंसं घाबरल्यासारखं झालं होतं. आणि वाट पण एक्झॅक्टली नाही, तर प्रॉपर मार्किंग नाही. आता वर आलो आहे ना, खाली मार्किंग होते रिबीन वगैरे, पण वर मार्किंग नाही आहे. कारण साईला हनुमानगडची पण एक वाट जाती वाटतं आणि एक निमगिरीची जाती, पण मार्किंग नसल्यामुळं आम्ही पण कन्फ्यूज झाले. तर एक ठिकाणी थांबलो आहे, बघतोय की नेमकी घळ कुठं आहे आणि त्या घळीच्या आपल्या निमगिरीच्या भिंतीच्या बाजूनेच वाट भेटेल. आता तीच वाट शोधायची आपल्याला. तर मित्रांनो, आम्ही या साईडने परत या ठिकाणी आलो आहे, जिथं आम्ही खालून आलो होतो इथून. आणि इथून जर पाहिलं तर इथं हे रेलिंग दिसतील. तर रेलिंगला आम्ही फॉलो करत त्या साईडला गेलो, पण तिकडून वाट नाही आहे. आता आम्ही या बाजूनी म्हणजे या साईडला आहे hanumantgad, त्याच्याच या साईडनी असं मधून जाणार आहे, बघणार आहे. तुम्ही मित्रांनो, आम्ही मगाशी त्या बाजूला होतो, कारण हा जो दगड आहे ना आमच्या लगेच समोर होता, म्हणजे रेलिंग दिसत नव्हते आपल्याला, त्यामुळे आम्हाला काही वाटेचा अंदाज नाही आला. त्यामुळे आम्ही परत मागे गेलो आणि ह्या बाजूनी वरती आलो. आणि इथून आता सरळ आपल्याला इकडं आहे वाट. तर मित्रांनो, आता आपण हे एक्झॅक्ट ह्या दगडाखाली, तर हे दगड तुम्ही खून मानू शकता. तर तुम्ही इथं एवढ्या जवळ जर आले तर समजायचं तुम्ही बरोबर आहे. या बाजूला एक वाट आहे, तिथं जाऊ नका, कारण तो जातो इकडे हनुमानगडला. आणि इथं जर तुम्ही पाहिलं ना तर हा पायरीचाच वरतून दगड खाली आलेला आहे. सो बघू शकता आपण इथूनच अशा ह्या तुटक्या जर इथं पाहिलं तर हे पूर्ण पायऱ्यासारखं आहे. तर मे बी इथं असेल जुन्या काळी, माहिती नाही, दगड आता खाली आलेत किंवा वरतूनही खाली आले असतील. पण आता आपण ह्या वाटेने चाललोय असं वरती ह्या साईडने.
पाऊस थांबला तोपर्यंत
माहित नाही रे, इकडं पूर्ण गवत आहे या बाजूला.
नाही, गवत नाही, आपल्या या रोडने जावं लागेल सरळ सरळ.
बघूया.
अग्री लिंक दिसते मला इथपर्यंत.
सरळ जाऊ, रेलिंग दिसते, जाऊ आपण सरळ.
हां.
आणि फायनली मित्रांनो येऊन पोचलो रेलिंग जवळ. इथं रेलिंग या साईडला आणि उजव्या बाजूला इकडे गुफा आहे. तर आपण पहिले गुफा पाहू आणि मग रेलिंगनी वर जाऊ. तर मित्रांनो हीच आहे ती गुफा. हे मे बी नॅचरल बनले किंवा कोरले, नॅचरलच वाटतंय. तर तुम्ही इथले हे पाहिलं ना, पूर्ण नॅचरल आहे. आणि तर तुम्ही जर कधी आले स्टेला वगैरे पण थांबू शकता. जर खूपच पाऊस आला त्या गुफेत पण नक्कीच थांबू शकता. अशी संपूर्ण मोठी गुफा. या साईडला पण आपण जर पाहिलं तर काही खड्डे केलेले दिसत आहेत. सो मे बी हे जेव्हा किल्ला बांधला असेल तेव्हा याचा उपयोग केला जात असावा. या साईडला पण काही होल आहेत आणि पूर्ण I think ही काही कार असावी. पण हे जे छिद्र वगैरे बनलेले दिसत आहेत ना, हे नॅचरली बनलेले दिसत आहेत हवेच्या जोराने वगैरे. ह्या ठिकाणी जर तुम्ही पण पाहिलं आपण तर हे असं पूर्ण. तर मित्रांनो हा टप्पा <laughs> पार केलाय. हात एक तर सटकत होते पण आलंय कसं तरी वर. पाणी आता त्यामुळे अजून थोडंसं हे वाटतंय, शेवाळले खाली. आणि आता इथून चाललंय वर. पहिले शिवम चाललाय वरती आणि मी पण जातो आता.
मित्रांनो, हा एक खालची पायरी थोडं तुटलेली आहे, थोडं हे एक रॉक कट पूर्ण पायऱ्या आहेत या. तिथून वर आलं ना या साईडला छोटंसं परत एक कट केलेलं आहे, मे बी तर पारेकरांसाठी वगैरे असं. एकदम छोटं आहे, एक दोघं जण बसू शकतात. या ठिकाणी आपण ऑलमोस्ट वरती आलो आहे आणि हा आहे गडाचा पहिला दरवाजा. इथं आपल्याला म्हणजे दरवाजा तर काय कोण दिसत नाही आहे, पण हे स्ट्रक्चर तसं आहे. या साईडला जर इकडं पाहिलं तर आपल्याला बुरुज वगैरे थोडंसं दिसतंय, जे आता पूर्णपणे पडलेलं आहे. आणि डाव्या बाजूला इकडं हे देवडीसारखं आहे आपल्या मावळ्यांना बसण्यासाठी. आणि हे एक स्ट्रक्चर वरती इथं कसं आहे, तिथून वरती पण पायऱ्या आहे. मे बी इथून लाईक वरतून पण ह्या देवडीमध्ये येत असावं. आणि हे असं पूर्ण ही देवडी इथली. आता आपण जाऊ वरती. ठिकठिकाणी इथं खाचे वगैरे पण आहेत, इथं आहेत दोन, वरती आहेत. सो हां, इथं दरवाजाच असेल पहिले, तर जाऊयात वरती आणि बघूयात काय काय बघायला मिळतं आपल्याला गडावर. तर मित्रांनो, आता आपण इथून वर आलोय, खूप जोरात हवा चालू आहे, तिथं थांबणं खूप रिस्की आहे, कारण डायरेक्ट मागं फेकती हवा आपल्याला. आणि आता आपण उजव्या बाजूने फिरू. इकडून जर गेला तुम्ही तर काही बघायला नाही मिळणार, पूर्ण तुमची प्रदक्षिणा होईल निमगिरीला. पण आता आपण उजव्या बाजूला जी वाट आहे तिकडे चालत जाऊ आणि बघूयात. तर मित्रांनो, थोडं पुढं आल्यावरती आपण इथं काही अवशेष पाहू शकतो, म्हणजे पूर्ण आत्ता उद्ध्वस्त झालेलं आहे. पण जर आपण नीट पाहिलं ना तर आपल्याला हा छोटासा एक वाडा वगैरे असा असावा, त्याचा आपल्याला बेस दिसतोय. आणि भरपूर हा असा मोठा आहे, या साईडला पण आहे. इथून मे बी एंट्रन्स असावा, कारण इथून असं वर जात आहे तिकडं. मित्रांनो, वातावरण तरी पहा काय म्हणजे चाललंय, एक एक मिनिटाला बदलतंय. वर तिकडं जर पाहिलं तुम्ही पूर्ण असं वेगळंच झालंय, त्या बाजूला पूर्ण धुकं आलंय. आणि इकडे जर पाहिलं तर संपूर्ण आपल्याला क्लिअर दिसतंय. तर हे असं आपलं सह्याद्रीचं अनोखं रूप आहे जे तुम्ही अनुभवा, पण पूर्ण सेफ्टीनी. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला गडावरती तीन आता मोठे काचात कोरलेले टाके दिसत आहेत पाण्याचे, जे संपूर्ण भरलेले आहेत, पण पाणी पूर्ण याचं हिरवं झालेलं आहे. आणि हा सर्वात मोठा दिसतोय, इकडे एक आहे आणि तिथे एक आहे. बघूयात.
आहे इथं पाणी सगळं जमणार, त्यातून फिल्टर होऊन ह्या टाकीमध्ये येणार आणि ह्या टाकीतून तिथं जाणार. तर ह्या तेव्हाचं असं आहे फिल्टरिंग टेक्निक. तर मित्रांनो त्या बाजूला आहेत पाण्याच्या टाक्या आणि त्याच्याच एक्झॅक्ट समोर इकडं अजून काय आपल्याला अवशेष दिसत आहेत. तर मित्रांनो तुम्ही पाहिलं आम्ही आता तिथून आलो आणि एक मिनटं पण झालं नाही, वातावरण असं चेंज झालं एकदम. त्या टाक्या तर दिसतच नाहीत आता. आणि या साईडला जर पाहिलं इकडं ते आपल्याला हे अवशेष दिसत आहेत सगळे असे. तर मित्रांनो ह्या बाजूला तिकडं पाण्याच्या टाक्यात आणि तिथून साईडने साईडने असं आम्ही वर आलो. आणि ह्या इथं पण एक पूर्ण कातळात कोरलेला आणि खूप मोठा असं सरळ पाण्याचं टाकं आहे आणि त्याच्याच अपोजिटला इकडं आपण मंदिर पाहू शकतो. तर मित्रांनो ह्या ठिकाणी आहे मंदिर, महादेव आणि गजलक्ष्मी असं आहे. तर इथं पूर्ण पाणी झाले, जाऊ आपण आत, तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो मंदिराच्याच एकदम अपोजिट साईडला इकडं अजून दोन आपल्याला मोठे असे पाण्याचे टाके दिसत आहेत. तर एकंदरीत असं वाटतंय की या गडावरती खूप असा राबता असावा, कारण भरपूर पाण्याचा साठा होता इथं. आता याच्यावरतूनच ह्या बाजूने आपण तिकडं जाऊ पुढं अजून काय एक्सप्लोर करायला. वर तर काही दिसत नाही, वर पूर्ण टेकडी आहे आणि तुम्ही पाहताय वातावरण एक नंबर. खतरनाक हवा आहे मित्रांनो, एकदम खतरनाक, एकदम पुढं फेकलं जातंय. तिकडं पायऱ्यांवरती पण असंच झालं आम्हाला दोन तीनदा. तर मित्रांनो थोडं पुढं आल्यावरती अजून आपल्याला इथून भरपूर असे मोठे अजून दोन टाके दिसत आहेत. हे पाहू शकता, असं खूप मोठे असे दोन कातळात कोरले टाके आहेत. तर मित्रांनो टाक्यांचं थोडंसं अजून वरती आलं की इथं सुद्धा आपल्याला काही अवशेष दिसत आहेत. एक्झॅक्टली माहिती नाही काय आहे, पण हे चौथरा तर त्याचा पूर्ण इंटॅक्ट आहे अजून. आणि वरती इथं हे काहीतरी आहे, आता याच्यावर नेमकं काय आहे ते पण नाही कळत आहे. ह्या बाजूने सुद्धा आहे आणि इकडूनही आहे, माहिती नाही, अंदाजा तर लावू शकत नाही. तर वरती तीन जण दिसत आहेत, दोन बैल दिसत आहेत आणि इथं कोणीतरी असं झोपलेल्यासारखं दिसतंय, काय असेल माहीत नाही, पण असं जुना पाहून खरंच चांगलं वाटतं. मित्रांनो ह्या ठिकाणी थोडंसं टेकडीवर आलं ना की अजून आपल्याला बरेच अवशेष दिसत आहेत. जसं या झाडाची इथं आहे आणि इथं पण काहीतरी आहे, मे बी हे समाधीसारखं पण असू शकतं.
हे पण आहे. आणि मागाशी मी तुम्हाला दाखवलं ना, मी तुम्हाला इकडचे दोन टाक्या दाखवले, पण मला इकडे दिसलंच नाही. सो हे पण एक टाके आणि इथं पण सेम टेक्निक आहे. हे सर्वात हाईटला आहे, इथून पाणी ह्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये असं फिल्टर होऊन तर असं खूप सारा पाणी साठा आहे. तर मित्रांनो, मंदिरापासून पुढं चालत आल्यावरती आपल्याला ह्या ठिकाणी गुफा बघायला मिळते, जी पूर्ण काचात कोरलेली आहे. असं पाहू शकता इथं गुफा. आणि सध्या आतमध्ये मला वाटतं त्यात पूर्ण पाणी झाले. येस, पूर्ण पाणी भरले आत. मे बी आत अजून मोठ्या असेल. ओके, एवढी आहे ही. ही पहिल्या नंबरची गुफा आहे. ही दुसऱ्या नंबरची गुफा, ह्याच्यात पण पाणी भरलंय. उन्हाळ्यात मे बी तुम्ही इथं एक जर मुक्काम करणार असाल nimgiri तर तुम्ही नक्कीच थांबू शकता. पण आता पाणी आहे आणि असा काही रोड आहे या सगळ्या गुफांना बघायला. या साईडने पूर्ण खाली आहे, इकडं तुम्ही सावकाश उतरावं लागेल. येस, हे पाहिलं तर ही अशी गुफा आहे इथं. पूर्ण घाण केली मे बी, म्हणजे याच्यात राहत असावे. आणि आत पण त्या बाजूला आहे. सो ती पण एक खोली आहे, संपूर्ण मोठी गुफा. आत मी जात नाहीये कारण पावसाळा सीझन आहे, साप वगैरे किंवा कुठलाही प्राणी असू शकतो.
तर मित्रांनो, आत्ता आपण nimgiri किल्ल्यावरचे सर्व अवशेष वगैरे पाहून झालेत आणि आत्ता किल्ला हा गोल आकारात आहे, त्यामुळे जस्ट आपण साईडनी साईडनी याला राऊंडमध्ये जशी पायवाट आहे तसं आपण चाललोय पुढं. काय अजून बघायला मिळतंय का, बरंचसं आपण पाहिलंय. आत्ता जर सध्या तुम्ही वातावरण जर पाहिलं ना तर पूर्ण धुकं आहे. ह्या बाजूला hanumantgad आहे, तर आपल्याला hanumantgad पण करायचा होता, पण प्रॉब्लेम असा आहे, जे त्याच्या जे वाटा आहेत ना ते पूर्ण निसरड्या झालेले आहेत, खूप पाऊस झाला आणि शेवाळ आहे, त्यामुळे तो आपण टाळतो आत्ता करायला, का रिस्की वाटतंय ते. आपण याला हिवाळ्यामध्ये येऊ. समोरच आहे, तर धुकं गेल्यावर दिसेल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथं संपवतोय. नक्की सांगा हा व्हिडिओ कसा वाटला, जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, तुमच्या भावना कमेंटद्वारे पण कळवा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण नक्की प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट भेटत राहतील. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.